करा चालू.
आज आपण अ, माझी वसुंधरा अभियान फाय पॉईंट झिरो अंतर्गत आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचनेर वंदन या ठिकाणी आपल्या सर्व बाल बा- आपल्या बालमित्रांनी पर्यावरणपूरक बाल बाजार की ज्या प- बाजारामध्ये आपण एकही प्लास्टिकची पिशवी वापरलेली नाही किंवा प्लास्टिकचा वापर केला नाही, असा आमचा हा ला लहान मुलांना त्यांच्या बालमनावर पहिल्यापासून संस्कार व्हावा की आपल्याला कशा पद्धतीनं आपण जो शेतीमाल आपला जे प- वडील आपले जे शेतकरी जो ब ज्या पद्धतीनं आपली भाजी किंवा जे फळं पिकवतात ते विकायचं कसं, या विकण्याचं सुंदर असं नियोजन या ठिकाणी आमच्या अ, आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचनेर वंदन यांच्या वतीनं केलेलं आहे. तर आमच्या शाळेच्या मुख्य मुख्याध्यापक खूप खरेदीमध्ये खूपच दंग आहेत, तर त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या बाल बाजाराबद्दल थोडंसं सांगावं.
नमस्कार. आमची पहिली ते चौथीची शाळा आहे आणि या मुलांचा बाल बाजार आज भरवलेला आहे. हा बाल बाजार भरवण्याचा उद्देश एकच आहे की मुलांना व्यवहार ज्ञान कौशल्य कळावं. मुलं बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करत असतात, परंतु हे पुस्तकी ज्ञान झालं, परंतु याच गणिती क्रियांचा त्यांना व्यवहारात सुद्धा उपयोग करता आला पाहिजे. पैसे देणं, पैसे परत घेणं, आपला माल कशा पद्धतीनं आपण खपवला पाहिजे हे बोलण्याचं कौशल्य मुलांना यातून आत्मसात व्हावं यासाठी या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या उपक्रमाला विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. तर आज आपण इथं पाहताय की बहुसंख्येनं विद्यार्थी आणि पालक आमच्या या शाळेच्या प्रांगणामध्ये जमा झालेले आहेत आणि त्याबरोबर ग्रामस्थ सुद्धा आलेले आहेत की चिंचनेर वंदन गावामध्ये महोत्सव हा मोठ्या प्रमाणात जोरात भरत असतो आणि त्याचं एक लहान स्वरूप की हे तळागाळातल्या मुलांना अगदी लहान वयापासून बाल वयापासून त्यांच्या मनावर हे बिंबवावं म्हणून हा महोत्सव आम्ही सुद्धा आमच्या शाळेमध्ये भरवलेला आहे.
त्याच्या त्याच्याकडे नीट.
आणि या महोत्सवामधून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाचं कौशल्य असेल, आपला माल कशा पद्धतीनं आपण विकला पाहिजे, कशा पद्धतीनं आपण आपल्या मालाची जाहिरात केली पाहिजे, हे तर ज्ञान त्यांना अवगत व्हावंच आणि त्याबरोबरच शेतकऱ्यांविषयीची कृतज्ञता त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावी की शेतामध्ये हा माल पिकवताना शेतकऱ्यांना किती कष्ट पडतं, त्याचं महत्त्व, त्याचं मोल त्यांना समजावं, या दृष्टीनं या उपक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. तर या पद्धतीनं असा बाल बाजार भरवलेला आहे. हे आमचे विद्यार्थी अगदी उत्साहानं आपला माल विकतायत, भाजी विकतायत. तर हा आमचा अर्णव फडतरे हा सुद्धा हा पहिलीचा विद्यार्थी आहे, हा सुद्धा आपल्याला सांगेल की कशा पद्धतीनं आपण खरेदी विक्री केली पाहिजे.
तर आम्ही ह्या भाज्या घरी तयार केल्या, घरी शिकवल्या आहे आणि या भाज्यांमध्ये कोणतेही ख फवारणी नाही आहे आणि या भाज्यांमध्ये फक्त शेणखत फक्त मिसळले आहे.
तयार केलं फवारणी नाही, शेणखत शेणखत ओके.